नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे घरपरपंचा. तर कसे आहात सगळे, बरे आहेत का? पूजा कशी आहेस तू?
चांगले आहे जरा जरा.
जरा जरा म्हणजे काय आज आहेस का काय?
हो, डोकं दुखतंय माझं दोन तीन दिवस.
हो का, टेन्शन आहे का काय?
डोळ्याचा त्रास होतोय.
हो, तिला डोळ्याचा त्रास होतो या मोबाईलमुळं. नाही हे काय का,
व्हिडिओ एडिटिंग मुळे तुमच्या.
हा हा <laughs> नाही त्रास होतो माणसाला. कसं आहे माहिती आहे का, डोक्याला तेल नाही लावत ती. डोक्याला तेल नाही लावल्यामुळं डोकं दुखतं, डोळ्याला त्रास होतो, दिसायला अंधारे येते त्या, आहे का नाही?
नाही, अंधारा नाही ते येत, डोकं दुखतंय.
हा दुखतं ना पण डोकं.
नस दुखते बघा, नस डोक्याची, डोळ्याची.
होय,
मग जरा चेक
इथं डोळ्याची नस असते का इथं?
कुठं असते हो मग?
म्हणजे इथं असते का मला माहित नाही ग, मला काय इथं
कुठं इथं असते नाही, कुठं असते तर सांग.
म्हणजे असं डोळ्याच्या कडनं कडनं डोक्याच्या.
डोळ्याची, डोक्याची. माझी तिथं आहे, आता तुमची कुठं मला माहित नाही.
तर मंडळी काय चाललंय बाकी सगळ्यांचं, बरे आहेत का? पाऊस पाणी काय म्हणते तुमच्याकडलं? आता पुराच्या तर बातमी येते त्या, ह्या वाड्याला पुराला, त्या वाड्याला पुराला, ह्या गावात पुराला, त्या गावात पुराला, बऱ्याचशा.
ह्या गावची नदी भरली, त्या गावची नदी भरली.
हा पण आमच्या गावचं एक किमेजी नाही मित्रांनो, आमच्या गावामध्ये सात दिवस झाला लाईट नाही. बोला तुम्ही म्हणताल व्हिडिओ आला नाही ह्या दोन चार दिवसात. कालचं गाणं बघितलं बरं, गाणं कोणाकोणाला आवडलं आपलं नक्की सांगा. आपल्या घरपरपंचा चॅनलवरती चाललेलं गाणं कोणाकोणाला आवडलं? काय नाही बोलली गेली बाई पळून. आणि गाणं कशासाठी केलं तर माहिती आहे का मंडळी, खास खऱ्यानं चालूच ट्रेन आहे, काय नाही बोलून गेली बाई पळून. बायांचं काय झालंय माहिती आहे का, कुठल्या गोष्टी सहन करून घेत नाही त्या. नवऱ्यानं बोलू द्या आणि सासूनं बोलू द्या, उगं नुसतं दुःख होतंय निमताळीला, आहे का नाही हो?
होय होय.
बघा मान्य केलंय. होय म्हणती बापराव, होय होय म्हणली या.
मग आता होणाऱ्यांना होत असल, आता आम्हाला काय माहित आहे होणाऱ्यांना होतंय का नाही, आपण काय जातोय का बघाय?
हा काय ऐकून घ्यायचं नाही. नवरदेव म्हणलं का नाही, होय काय असा झाला तसा झाला हे कर नको, चालले निघून.
तो का ताई तुम्हाला तुम्हाला बघू
का पटतंय बघा इकडं, पटतंय बघा इकडं, बघा एकदा इकडं बघा, एकदा बघा माघारी. हा बघा निघाल्याच वहिनी. हा खरं आहे. आणि ते पटल्याशिवाय हसत नाही ती माणसं. वहिनीला पटले, अशाच वहिनी बी धमक्या देते त्या बापरावला.
कसं
तुम्ही असं म्हणला काय चालले मी निघून, <laughs> तो का तिकडे वाटापर्यंत गेल्या तरी हसते त्या. खरे का कुठे गोष्ट चालू स्थितीतली मांडली आता, म्हणजे जी काय रिअल परिस्थिती चालू आहे ती गाण्यामध्ये मांडलेली आहे का नाही? खरं आहे का नाही या गोष्टी?
आता ज्याच्या त्याच्या घरचं ज्याच्या त्याला माहीत.
अहो घरोघरी मातीच्या चुल्या आहेत ही सुद्धा मी सांगितले
तेच म्हणते, जसं घरोघरी गॅस आहे तर तशी चुली बी असतात
<laughs> आहे का नाही?
आहे का नाही? मग आपल्याला काय तवा,
आपल्याला काय तो
ज्याचं दुखणं त्याला कळतं म्हणत नाही ते का तसं.
हा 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 बघा, तर असं त्याच्यामुळं गाणं केलं आणि हे गाणं हां ट्रेंड चालू आहे म्हणून केला.
ते ट्रेंड चालू होता म्हणून गाणं केले.
म्हणजे मला त्या गोष्टी सगळ्या आवडल्याच मावशीच्या. काय नाही बोलली, गेली बाई पळून. हां, आणि मग काय जरी नाही बोललं तरी उगं हां
पळून जाते उभं ना कारण. <laughs>
उगं काहीतरी कारण हुडकायचं आणि निघलीच. काय नाही, पण ऐकायची भावनाच नाही. निमताळीला दुखलंय मोठं झालं आहे का नाही?
हम्म. माझ्याकडे तोरण करून काय भरताय तुम्ही?
<laughs> नाही नाही, तुला वाईट वाटून घेऊ नको का.
का जाऊ मी आता निघून? का जाऊ मी आता निघून सांगा.
नाही,
पैसे
बहिणीचं पैसे आणले ते आज लाडक्या बहिणीचं काढले ते पैसे पूजानं.
लाडक्या बहिणीचा पैसे आले. हम्म. कुठपर्यंत म्हणलं वजन?
किती हप्ता निघले ते?
दोन अं, हप्ते निघते.
दोन हप्ता आले ते तिला.
गेले वेळेस चांगलं निघते.
आणि वहिनीला फसवलं मी. वहिनीला म्हणलं पाच हजार पडले तर लाडक्या बहिणीचं, चला काढायला पैसे.
हम्म.
तर वहिनी म्हणले आम्ही कालच आणलं पाच हजार काढून. वहिनीनंच मला फसवलं.
<laughs> तुम्हाला वाटतं तुम्हीच लय हुशार आहे. <laughs>
<laughs> तर असं झालं या. तर मंडळी नक्की सांगा बरं का गाणं कसं वाटलं ते. आणि आज आम्ही जाणार आहे एक नवीन, आता नवरत्न येतं या नवरत्नासाठी एक नवीन गाणं काढायसाठी जाणार आहे आम्ही दोघं. आमच्या दोघांच्या आवाजामध्ये गाणं आहे, ती डुईट गाणं आहे. आम्ही आता निघणारच होतो, पण काय झालं तिथं लाईट नसल्यामुळं थांबलोय आम्ही. आज बुधवार दिवस आहे आणि बुधवार म्हणलं की लाईटी कुठं नसते त्या. जे काय तटलेले काम आहे तिथं. तर आमच्या गावचं तर सात दिवस सात दिवस झालं पेंडिंगचं काम आहे. डीपीचा घोटाळा एक आणला जळला, दुसरा बसवला ती बी जळला. सात दिवस झाला अंधारात हाय हाय बहुत वाले, काहीच नाही.
हम्म. पाणी बी नाही.
पानी का भी है बोम्बा बोम हमारे यहाँ. वहाँ पाऊस तो पड़ रहा है लेकिन पानी नहीं, क्या करने का. कसं करायचं? तसं आम्ही आणली लाईट बरं का दुसरीकडनं उसणं मागून रानातनं लय लांबनं आणली केबल मोठी टाकून, आणि मग पाण्याचं भागवलं. आज झालाय नियोजन पाण्याचं. काय लेकरं हात धुवायला सुद्धा भेट होती का तर नळ वाजला चुर की मम्मी, अशी मम्मी म्हणायची की लेकरं <laughs> बंद करायची की पळायची.
ए पाणी कमी उडवा. <laughs> पाणी उडवू नका.
हा असला होता की असल्या पावसाळ्यात आठ दिवस गेलं.
काय करायचं?
उजेडाचं काही टेन्शन नव्हतं आपल्याला, उजेड होता घरी, पण पाण्याचं अवघड होत
उजीड उजीड नसला तर चालतं, पण पाणी पाहिजे आहे का नाही?
पाहिजे. हा, आणि ते उजेड केलाय पण पूजाला काही ते आवडना. इन्व्हर्टर आणलाय आपण मंडळी, पूजाला ती काय आवड नाही. ती म्हणते तुम्ही चुकीचं काम केलंय. म्हणलं काय केलं? पहिलं बाहेर झोपाय भेटत होतं, हा चांदण्या दिसत होत्या, आबाळ आलेलं दिसत होतं, हा तर तुम्ही हे असलं बसवलं यान आणि काय काय हवाच कळना बाहेरची ना काय कळना.
मग ऊन वारा भेटत होत.
मग मी म्हणलं हो पहिलं डास चावत होतं, हा आणि पहिलं पाणी अंगावर यायचं बाहेर पावसात झोपल्यावर.
आधार होता अजून.
वा अंधार लय भारी होता, बिळकुंड्या उड्या हाणायच्या बाहेर झोपलं की.
मच्छर चावतात तुम्हाला.
हा मग म्हणले होय आव बरं झालं व बरं केलं तुम्ही, अहो बरं माझ्या ध्यानात आलं नाही, चांगलं केलं अहो तुम्ही केलंय ती.
हम्म.
पुन्हा ध्यानात आलं लय बिचाऱ्याच्या आई बाईच्या, आहे का नाही?
माझं लागले डोकं दुखायला बघा.
कस काय?
तसंच म्हणून चेक करावं म्हणते डोळा जाऊन.
होय बघू डोळा तुझा
हा एक तुम्ही काय डॉक्टर आहे काय?
तिकडचं बघू. जास्त वेळ मोबाईल पाहिल्यामुळं अशा घटना घडत्या त्या.
कधी आधीपासून होत होतं काय तसं?
हो, बायकोला मोबाईल घेऊन दिला,
कधी? हा, कशासाठी दिला? माझ्यासाठी होते?
लाड अंगलूट माझ्या आला आणि त्रास डोळ्याला झाला.
कशासाठी घेऊन दिला मला? पण कशासाठी घेऊन दिला ते काय सांगता का नाही?
माझ्या कामासाठी दिलाय पण घेऊन मोबाईल.
आणि मग मग ते सांगायचं असतं.
माझेच काम असते ते बरं का, असं काही नाही बघत जास्त वाय पण.
अ मला जीव माझा आरे का रे ह्या- आणि तारीख तर मला विचारायच्या आधी देऊन ह्या ह्या टायमाला व्हिडिओ सोडणार आणि लगे मला माझं खायचं प्यायचं जरा केलं की वसवस करायचं तरी एडिटिंगलाच बसायचं लगे. म्हणे डोळं दुखते ते बघा.
असू द्या, लॅपटॉप घेऊन दिलाय आता एवढाच एवढाच मोठा
नाही बघून <clears throat> बघूनच ते करावं म्हणते मी. बघ जरा चेकच करावं, मला ठळक दिसत नाही टी व्ही सुद्धा.
केलं की मी चेक आता डोळं.
काय तुम्ही डॉक्टर आहे का?
चष्मा लागतोय तुला
मग चला जाऊ चष्माच.
आता, जत्रा नाही कुठे इथं.
जत्राच असतात तसला आंधळेवाणी. नाही हो, त्रास तो का ही ही नसा दुखतात माझ्या अशा शिरा असल्या.
बरं चेक करूया आपण एका दिवशी अजून पाच सहा महिन्यांना ते अजून बघू उद्या फिद्या बघू त्याला आपण. हा
असं बोलताय म्हणून जरा आलाय बघा तुम्ही. <laughs>
जरा आलाय का पण मी जिरी खाल्ली की कस काय कस काय गेला नाही, गेलाय पण वाळलाय जरा आता.
क्रीम लावायची. हम्म.
जरी तुम्हाला नेहमी आणि आता कमी आलाय जराचं प्रमाण. मला लय जोर यायचा पहिला सारखाच उष्णता. हो, आणि हे मला सारखं म्हणायचे असं बोललाय म्हणूनच जर आलाय, असंच म्हणायचे असं बोलताय म्हणूनच जर आलाय.
मग होय की तसं करताय म्हणून.
काय लाजीरवाणी पण असं गप बसायचं मी, काय करायचं.
म्हणजे तुम्हाला मनाला वाटत होत हा बरोबर आहे हिला असं म्हणते.
<laughs>
चला भयानो बरं बसले. ते ऊन चमकल्यावर जास्त दुखते ते डोळं.
काय तरीच आता म्हणती बाहेरचं ऊन बी दिसत नाही मला, काय नाही.
आता त्रास व्हायला लागला. आता काय रातचं ऊन असते काय बघा, रात्रीच म्हणते मी दुखते इथं.
मंडळी मग करायचं आज बी आपल्या गाण्याचं रेकॉर्डिंग, पण लाईट नसल्यामुळं थांबलोय. स्टुडिओमध्ये लाईट नाही त्याच्यामुळं आम्ही थांबलोय, काही गेलोच नाही. आणि आज आपल्या घराची करायची पी व्ही की.
फेविशी फेविशी
काय करायची? पी व्ही की.
मीच म्हणते,
असं कोण म्हणत होतं माहित आहे का? कोण म्हणत होतं?
मीच मीच म्हणते फेविके फेविके असू नाही तर फेविशी असू नाही तर काय, ज्याला कळलंय त्याला कळतंय. समझने वालों को इशारा काफी है.
कॉफी म्हणाय, कॉफी कॉफी.
<laughs> बरं, समझने वाले को इशारा कॉफी है, बस का. हा
मग करते कॉफी प्यायला मला कर की अगं, पाच हजार कॉफी कावा तरी भरपूर आल्यावर कर.
करायची काय थांबा की येते पोरं आता मस्त अशी कॉफी करू.
हां कसं झालं माहित आहे का, बायको नाट धरली, म्हणली दोन रूममध्ये पी व्ही की केली, पी व्ही की काय म्हणते तुम्ही सांगा कमेंट करून. पी व्ही की आणि मला किचनमध्ये कुठं आहे पी व्ही की, मी इथं जास्त हिरवळ, मला नाही पी व्ही की इथं, मला उजीड नाही इथं, माझी मला पी व्ही की पाहिजे.
दिसायला पाहिजे जरा भारी वाटतं किचन मध्ये लाईट असल्यावर.
हां बरं ठीक आहे म्हणलं, पी व्ही की करतो तुला, पण मला
झालं आता दसरा आलाय ना, त्याच्यामुळे राडा बी काढायला चालू आहे म्हणल्यावर म्हणलं करून घ्यावे आपलं डबल डबल राडा करण्यापेक्षा, आहे का नाही?
हां हां असं झालं.
आहे ना.
असू दे मग म्हणलं करून घेऊया, आहे का नाही पी व्ही की.
हम्म. चल मग ती बी म्हणलं करू मग, तुझं आता लाडक्या बहिणीचे पैसे आले तर म्हणल्यावर घेऊ करू.
काय देवा, कुठं आहेत पैसे?
तुमच्याकडे दिले तर ठेवाय, तुमच्याकडे दिले ते की नाही?
हे खरं बोलत जा, खरं बोलत जा.
हा मग तुमच्याकडेच दिले तर
पैसे मंडळी आलो कुठं ठेवलं? डब्यात, डब्यात गेले ते पैसे.
कसले चटणीच्या डब्यात घेणार तोंडाला चटणी.
<laughs> डब्यात गेलं पैसे. काय लोका म्हणलं, लोका कला झाली. हा
मग त्यात आडी अडचणीला काय मला म्हणत होतं फोन पे करून देऊ काय मोबाईल मध्ये, नको म्हटलं हात राहायचा नाही माझा.
ऑर्डरी सारख्याच होत्या त्या. हे आलं पण होय, मी तुझ्या संग वाद केल्यापासून कमी आलं का नाही मीशोची ऑर्डरी?
सावध असलेला असते एखाद्या वेळेस. हा. काय हो? कधी वाद केलता का? काय बी बळच सांगावं,
मग गेल्या आठवड्यात तुला नाही म्हणलं सारखं ती घेती सारखं ती घेती, कमीच झालं की.
मी भीती काय तुम्हाला? होता नाही.
येत नाही तुम्हाला.
मला जे आवडेल ते तुम्ही बोला, नाही तर नका बोल, खवळा नाही तर नका खवळू.
हा बर,
मला जे आवडत ते ते घेते. आता गरज नसताना उगाच कसं काय घ्यायची गरज आहे?
याला म्हणायचं माय बायको बिहली याला म्हणते ती.
आता फेविकीची गरज होती म्हणून करायला कुणाला. हे असं बोलते ते म्हणूनच गेली बाई पळून, गेली बाई पळून.
<laughs> असं बोलल्यामुळे होतंय काय मग?
अरे मग काय बी, हा.
आता मला कळलं कशामुळे पळून जाते ते. चल मग आता तर मंडळी आता लका आणायला आहे, हा मुलाला आहे दर्शन, त्यांना काम करू लागतोय सामान खाली घ्यायला. हळूच उतरा खाली उतरताना.
लक्कन पाणी परत भर तिथलं.
हा ह्याच्यात ड्रमात आहे पाणी. हा तर मग मंडळी तुम्ही बघू शकता आता आता किचनचं लुक कसं आहे आणि नंतर कसं आहे ते तुम्हाला अमोल दाखवेल.
नळाला भर, नळाला.
या हे बघा आता विदाऊट काम करायच्या आधी असं लुक आहे किचनचं.
गरम पण लय होत्या.
हा गरम होतंय भरपूर आणि हे असं पत्र आहे इथं भरपूर असं. आणि पूजा तुला इथं जास्त गरम होतं ना इथं पत्र असल्यामुळं होतंय ना?
मग हम्म.
तर बरं बघू आपण आता इथनं पुढं किचनचं काम झाल्यावरती कसं दिसतंय आपण बघूया.
किचनचं काम झाल्यावर एकदम गरम पण होणार नाही आणि दिसायला पण एकटं दिसतंय.
दिसतंय. हा
आणि जर ते प्लेट झाल्या ह्याने ओढून धरून हे होऊन तरी पुसायला येते, काय सुद्धा अडचण नाही ओल्या कपड्याने.
हा किंवा प्लेटा वगैरे अशा काळ्या वगैरे पडत नाही त्यांनी, पुसलं की जशा आहे तशा क्लिअर होते ते.
नाही
हा पाण्याचं काही त्याला टेन्शन नाही, पाण्यामुळे विरघळत नाही किंवा काही नाही.
काय नाही काय नाही,
हा एकदम
जकास असं होत.
अमोल फायबर अँड कोटिंग.
आपला इंस्टाला पण आयडिया आहे अमोल फायबर कोटिंग, त्याच्यावर आपले काम पाहायला मिळतील. आणि युट्यूबला पण चॅनल आहे अमोल फायबर कोटिंग, तुम्ही सर्च करा, कामाचा आपले व्हिडिओ पाहायला मिळतील.
हो मोठे मोठे मोठ्या मोठ्या हॉटेलची का तुमचं किती बी मोठं हॉटेल असू दे तुमचं, त्याचं सुद्धा पीव्हीपीचं काम होणार.
हॉटेलचे पण कामं करतोय आपण. पिंपळनेरमध्ये केलेलं आहे, कोणाला इथल्या आसपासच्या एरियात टेंभुर्णीत केलेलं आहे, कुर्डूवाडीमध्ये केलेलं आहे काम, बघायचं असेल कोणाला तर.
हा बघायचं असेल तर हा हा बरीचशी मोठी अशी दिसायला ऍक्टिव्ह दिसते ती.
हा
इन्स्टाला I D आहे अमोलची, अमोल फायबर कोटिंग, नक्की भेट द्या.
आता हे तुम्हाला हे पण झाल्यावर दाखवतो तुम्हाला ह्या रूमचं.
हा
बघा आता वर पत्र इथं कसं दिसतंय, झाल्याच्या नंतर बघा कसं दिसतंय.
बघ आता असं आहे आणि नंतर कसं दिसते बघूया. चला या ठिकाणी अशा प्रकारे स्ट्रक्चर झाले आणि काम सुरू आहे. कसं वाटायला लागलंय बघा, अजून काम चालू आहे तवरच लुक चेंजिंग व्हायला लागला सगळा.
Look change.
आणि या ठिकाणी आपल्या किचनची पी पी झालेली आहे. तर मंडळी कशी वाटते? पहिला लुक कसा होता आणि आताचा लुक कसा वाटतोय बघा, कसं दिसतंय आता? दिसायला लागला का नंबर एक? आणि किचन मध्ये तुम्ही व्हिडिओ बघत असाल त्यावेळेस तुम्हाला सगळा अंधार दिसत होता पहिला, पण आता अंधार काही दिसणार नाही, सगळा उजेडच दिसणार. आणि कशी झाली पीव्हीपी नक्की सांगा. चला बाय सगळ्यांना.